जे आदित्य ठाकरे म्हणतात चॅलेंज स्वीकारलं, त्यांच्या आजोबाची पंच्याण्णव शहाण्णव ला सत्ता होती या राज्यामध्ये. जे रोहित पवार म्हणतात की चॅलेंज स्वीकारलं, त्यांच्या आजोबाची तर सातत्यानं सत्तर वर्ष सत्ता आलेली आहे. मग यांच्या आजोबांनी नेमकं काय केलं? परंतु ज्यांनी सत्तर वर्षापासून या सिंचनाचा वाट लावली, या सगळ्या गोष्टीची वाट लावली, त्यांनाच आता उद्या म्हणावं की आम्ही चॅलेंज स्वीकारतो आणि स्वतःची राजकीय पोळी भाजून घ्यावी. की एखादी महिला गरोदर आहे तर तिला काळजी कार्ड, ती त्यानंतर प्रसूत झाल्यानंतर तिला मुलगा मुलगी झाली, त्यानंतर त्याच काळजी कार्डाचं त्या ठिकाणी आरोग्य कार्ड होईल. आरोग्य कार्डानंतर तो मुलगा पाच सहा वर्ष झाला, शिक्षण घेऊ लागला तर त्याला शिक्षण कार्ड, आणि त्याच नंतर तो पुढं उच्च शिक्षित आणि रोजगारासाठी जायला लागला तर त्याला उच्च शिक्षण रोजगार कार्ड, आणि पाचवं म्हणजे त्याच्यासाठीच ज्येष्ठ नागरिक कार्ड. त्यानं जे काय महाराष्ट्राच्या किनारपट्टीपासनं तर विदर्भाच्या दुष्काळापर्यंत गोष्टी केलेल्या आहेत त्या महाराष्ट्राच्या सामान्य माणसाच्या हिताच्या आहेत आणि त्या तुम्हाला मान्य कराव्याच लागतील. कुठल्या राजकीय पक्षाचे म्हणून हा जाहीरनामा बघूच नका. एक माणूस म्हणून, एका माणसानं माणसांची किवाली म्हणून बनवलेला जाहीरनामा म्हणून तरी याच्याकडे बघा. मी आतापर्यंत भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना इत्यादी पक्षांचे जाहीरनामे तुम्हाला समजावून सांगितलेले आहेत, परंतु आज आपण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जाहीरनामा बघतो आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जाहीरनामा आणि भाजप, राष्ट्रवादी, काँग्रेस, शिवसेना यांचा जाहीरनामा याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. तो कसा? तर या लोकांचे जाहीरनामे हे पाच आणि सहा पेजेसचे आहेत, यांचा जाहीरनामा संपून जातो. परंतु महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जाहीरनामा हा ऐंशी पेजेसचा आहे, ऐंशी पानांचा आहे. त्याच्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्राचा लेखाजोखा, महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्राचा वर्तमान आणि महाराष्ट्राचं भविष्य, महाराष्ट्राचं पर्यटन, महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राचा रोजगार, महाराष्ट्राचं शिक्षण आणि या सगळ्या माध्यमातून एका दशकामध्ये आपण पुढच्या शेकडो वर्षांचा विकास कसा साधू शकतो याचा संपूर्ण लेखाजोखा तुम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळणार आहे. चला स्टेप बाय स्टेप जाणून घेऊयात. मला तुम्हाला सुरुवातीला एक विनंती करायची आहे की हा जाहीरनामा मनसेचा जाहीरनामा आहे. हा जाहीरनामा तुम्ही राजसाहेब ठाकरे किंवा मनसे यांना बाजूला ठेवून एक माणूस म्हणून हा जाहीरनामा बघा, तुम्हाला जाहीरनामा भावल्याशिवाय राहणार नाही. आणि हे प्रश्न तुम्ही किमान तुम्ही ज्या पक्षाचे कार्यकर्ते म्हणून काम करताय, ज्या पक्षाला मतदान करताय त्यांना तुम्ही हे प्रश्न विचारल्याशिवाय राहणार नाही. ध्रुव राठी सुद्धा याच्यावरच बोललेला आहे, परंतु मला त्याच्यावर सुद्धा बोलायचं आहे की तो आताच याच मुद्द्यांवर कसा काय बोलला, त्याच्यावर सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आता कुठलाही जाहीरनामा असला की त्याला प्रस्तावना असली तर यांनी काय केलेलं आहे की सुरुवातीला निवडणुका आल्या की सत्ताधारी लोक काय करतात, त्यांचा जाहीरनामा मांडतात, म्हणजे केलेल्या किंवा सत्ता मिळूनही न करू शकलेल्या कामांचा त्याच्यामध्ये त्या ठिकाणी आपल्याला उल्लेख दिसतो. आणि विरोधी पक्ष फक्त मला विरोधी पक्षातून सत्तेमध्ये जायचंय त्याकरता वाटेल त्या थराला गेलेला दिसतो. इथपर्यंतचा जाहीरनामा तुम्हाला माहिती असेल. सन्माननीय राज ठाकरे असं म्हणतात की मी गेल्या दहा वर्षापूर्वी हा जाहीरनामा तयार केला होता. याच्यामध्ये महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासाच्या संकल्पना मी मांडल्या होत्या, परंतु दुर्दैव हे की वेदनादायक खेदजनक ही गोष्ट आहे की मीडियानं त्याला त्या ठिकाणी कव्हरेज दिलं नाही. त्या उलटही अजून खेदाची बाब म्हणजे दहा वर्ष लोटल्यानंतर सुद्धा तो जाहीरनामा आजही तंतोतंत जसाच्या तसा लागू होतो. प्रस्तावनेमध्ये असा उल्लेख आहे की ज्या महान माणसांना आम्हाला ओळख दिली, का जगायचं, कशासाठी जगायचं हा मंत्र दिला त्या छत्रपती शिवाजी महाराजांना आणि हा महाराष्ट्र घडवणाऱ्या समाजसुधारक आणि संतांना हा विकास आराखडा अर्पण करतो. विकास आराखडा म्हणजे काय, तर आपली भूमिका जी की एका राज्याच्या हिताची आहे, मग त्याच्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत, कोणत्या गोष्टीचा आग्रह धरला पाहिजेत आणि त्या गोष्टी जर पूर्ण करायच्या असतील तर सत्ता आली पाहिजेत. मग सत्ता आणण्यासाठी लोकांच्याच जावं लागेल, लोकांना त्या आपल्या गोष्टी पटवून द्याव्या लागतील आणि त्या लोकांना पटवून दिल्यानंतर लोकांनी आपल्याला मतदान केल्यानंतर जी सत्ता येते आणि त्या सत्तेतून त्या लोकांसाठी आपण ज्या या विकासात्मक बाबी आहेत त्या त्यांच्यासाठी पोचवू, त्यांना त्याचा लाभ देऊ, ती सेवा त्यांना देऊ, याला राज ठाकरे राजकारण म्हणतात. त्यानंतरचा प्रश्न आहे की विकास आराखडा कशासाठी, आणि त्याचं उत्तर दिलेलं आहे की एकेकाळी देशाला दिशा देणारा महाराष्ट्र, देशातला सर्वात प्रगत राज्य असलेला महाराष्ट्र, पुढारलेला असलेला महाराष्ट्र, परंतु हाच महाराष्ट्रामध्ये आता सध्या काही नवीन होताना दिसत नाही आणि जे काय जुनं आहे ते त्याच्या अस्तित्वासाठी त्या ठिकाणी धडपडत आहे. ही अवस्था आपली का झाली? जे महाराष्ट्र राज्य समाज सुधारकांचं राज्य म्हणून ओळखलं जायचं ते आज नीतिमत्तेच्या खालच्या पातळीवर गेलेलं आहे. या ठिकाणी उद्योग क्षेत्राला ऊर्जा देताना कोणी दिसत नाही. त्याचबरोबर सुधारकांचं राज्य असलेलं हे स्त्री भ्रूण हत्येमध्ये त्या ठिकाणी नंबर वन येताना दिसत आहे. त्याचबरोबर जो काय सरकारच्या दरबारामध्ये लोकांकडनं टॅक्स कलेक्शन केला जातो त्या बदल्यात लोकांच्या कल्याणासाठी योजना आणून त्या योजनेवर किंवा विकास कामांवर खर्च करण्याऐवजी नेत्यांचे खिसे भरणं चाललेले आहेत. अशा पद्धतीचं चित्रण या आपल्याला जाहीरनाम्यामध्ये बघायला मिळतं. राज्याची बांधणी करत असताना पुढच्या शेकडो वर्षांचा विचार त्या ठिकाणी होणं गरजेचं असतो आणि त्या दृष्टीनं येणाऱ्या दहा वर्षामध्ये आपण अशा काही पद्धतीनं राज्य बांधायचं की पुढच्या त्या ठिकाणी दोन पिढ्या त्या मार्गाने चालत राहतील आणि त्यांना या सगळ्या गोष्टी या सुखकर होतील, त्यांना पुढे भविष्यात कुठले प्रॉब्लेम उद्भवणार नाही किंवा त्यामुळे त्यांना त्यांचे स्वतःचे जीव गमवावे लागणार नाही. त्यानंतरचा प्रश्न आहे, या विकास आराखड्यानं काय होईल, तर त्याच्यामध्ये ज्याला इतिहासाची जाण आहे किंवा इतिहासाचं भान आहे त्याचंच त्या ठिकाणी भविष्य घडत असतं आणि जो भविष्य पाहतो त्याचं भविष्य घडतं सुद्धा. त्यामुळं भविष्याच्या दृष्टीनं मराठी समाजापुढं कोणकोणते आव्हान आहेत, मराठी समाज म्हणजे या महाराष्ट्रात राहणाऱ्या अठरा पगड जाती, मराठी समाजापुढं कोणकोणते आव्हानं आहेत, भविष्याचा वेध घ्यावा लागणार आहे. आणि हे सगळं करत असताना त्या ठिकाणी असा उल्लेख आहे त्या जाहीरनाम्यामध्ये की तुमच्या सगळ्याच गोष्टी आम्हीच करू असा आमचा दावा नाहीये, परंतु ह्या ज्या गोष्टी आम्ही तुम्हाला आता सांगतोय या गोष्टीमुळं तुमचा प्रॉब्लेम सोडवण्यासाठी तुम्हाला दिशा, डायरेक्शन मिळेल, एवढा मात्र आम्ही तुम्हाला या माध्यमातून शब्द देतोय. अशा पद्धतीचा उल्लेख या मनसेच्या जाहीरनाम्यामध्ये आपल्याला दिसतो आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये प्रश्न केलेला आहे की विकास म्हणजे काय, तर त्या विकासाची व्याख्या त्यांनी अशी केलेली आहे, विकास म्हणजे पुढे जाणं, मोठं होणं, आपलं जे जीवनमान आहे ते सर्व अर्थानं उंचवल्या जाणं, त्याला विकास म्हणतात. आणि विकासाची डेफिनेशन केल्यानंतर म्हणजे आपण बघूयात की प्रस्तावना झाली आहे तुमचं, त्या ठिकाणी तुम्हाला एक प्रगल्भ करण्याचा प्रयत्न या जाहीरनाम्यातून केला जातोय. तुम्हाला हा जाहीरनामा वाचताना असं कुठेही वाटत नाहीये की तुम्ही गुलामगिरीच्या दिशेने ढकलल्या जाताय, तुम्ही फेकलेल्या तुकड्यावर जगण्यासाठी तुम्हाला प्रवृत्त केल्या जातंय, असं या जाहीरनाम्याकडे बघून वाटत नाही. परंतु महाविकास आघाडी आणि महायुतीच्या जाहीरनाम्याकडे बघून नक्कीच आम्हाला तसं त्या ठिकाणी वाटतं आहे. त्यानंतर त्यांनी दहा प्रश्न लोकांसमोर ठेवलेले आहेत आणि त्यांचं म्हणणं आहे की या दहा प्रश्नांचं उत्तर जर हो असेल तर लोकांचा विकास झालेला आहे आणि त्याचं उत्तर जर नाही असेल तर विकास झालेला नाहीये. तर ते कोणकोणते दहा प्रश्न आहेत आपण जाणून घेऊयात. मी स्क्रीनवर तुम्हाला ते दाखवतो आहे. त्याच्यामध्ये पहिला प्रश्न आहे की लोक सुरक्षित आहेत का? मला तुम्ही कमेंट्समध्ये सांगा आहे. पहिला प्रश्न आहे लोक सुरक्षित आहेत ना? दुसरा प्रश्न आहे महाराष्ट्रातल्या माणसा माणसामध्ये आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक गोष्टीमध्ये भीषण अशी तफावत तर नाही ना? तिसरा आहे लोकांना पुरेसं खायला आणि पुरेसं प्यायला शुद्ध पाणी मिळते का? चौथा आहे लोकांना परवडणारी घरे, त्यात शांतता, खाजगी जागा, नळाचं पाणी, शौचालय अशा सुविधा मिळतायत ना? पाचवं आहे त्यांना पुरेशा समाधानकारक रोजगाराच्या संधी उपलब्ध आहेत ना? सहावं आहे ते मुलांना त्यांना परवडेल अशा पद्धतीनं दर्जेदार आणि नव्या युगाच्या दृष्टीनं योग्य असं शिक्षण देऊ शकतायत ना? त्यानंतरचं आहे सातवं, त्यांना त्यांच्या जवळ आणि त्यांना परवडू शकेल अशी आरोग्य सेवा मिळते आहे ना? त्यानंतरचं आहे आठवं, त्यांना शुद्ध हवा, त्यांच्या हक्काची नैसर्गिक साधन संपत्ती, सोयी सुविधा आणि मनोरंजनाची साधने मिळत आहेत ना? त्यानंतरचं नववं आहे लोकांमध्ये अस्मिता जागरूक आहे का?
त्यानंतरचं दहावं आहे ते भविष्याकडे आशेनी, अपेक्षेनी आणि महत्वाकांक्षेनी त्या ठिकाणी बघत आहेत का? या दहा प्रश्नांची उत्तरं जर हो असतील तर विकास झालेला आहे आणि या दहा प्रश्नांची उत्तरं जर नाही असतील तर विकास झालेला नाही. दुर्दैवानं सांगावंसं वाटतं की या दहाच्या दहाही प्रश्नांची उत्तरं नाही असे आहेत. मी परत एकदा तुम्हाला विनंती करतो, कुठल्या राजकीय पक्षाचे म्हणून हा जाहीरनामा बघूच नका. एक माणूस म्हणून, एका माणसानं माणसांची किवाली म्हणून बनवलेला जाहीरनामा म्हणून तरी याच्याकडे बघा. याच्यामध्ये काही पॉइंट्स हायलाइट केलेले आहेत आणि त्यांचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. आता संपूर्ण जर सांगायचं म्हटलं तर तीन घंटेही कमी पडतील, त्यामुळं मी माझ्या टेलिग्रामचं तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहेत फेसबुक टेलिग्राम, त्या ठिकाणी मी तुम्हाला ती पीडीएफ पाठवेल, ती तुम्ही आवर्जून वाचा. आणि ज्याला कोणाला नेता व्हायचं असेल ना तर त्यांना हे अवश्यच वाचलं पाहिजे. मला व्हायचंय नेता, मी मन लावून हे सगळं वाचलं. त्याच्यामध्ये काही हायलाइट केलेले मुद्दे जे आहेत त्याच्यामध्ये समाज प्रबोधनाचा वारसा, समाज सुधारणेचा वारसा, म्हणजेच काय आपण म्हणतो ना, हा महाराष्ट्र देशाला दिशा देणार आहे. सेनापती बापट म्हणतात, महाराष्ट्र मेला तरी राष्ट्र मेले, महाराष्ट्र विना राष्ट्र गाडा न चाले, खरा वीरवैरी पराधीनतेचा, महाराष्ट्र आधार भारताचा. ह्या लोकांनी जे सांगून टाकलंय, यांनी काय अशाच रचना केलेल्या नव्हत्या, यांना जे दिसतं ते त्यांनी लिहिलेलं होतं. परंतु ते गतवैभव आपला आता आपण हरवून बसलोय, गमावून बसलोय, ते आपल्याला परत मिळवण्याची वेळ आलेली आहे. दुसरं जे आहे, देशात सर्वात मोठा उद्योग क्षेत्र, म्हणजे देशात सर्वात मोठं उद्योग क्षेत्र कुठे आहे? महाराष्ट्रामध्ये आहे. आणि तरी आम्ही बेरोजगारी बेरोजगारी का करतोय? कारण की राजकीय इच्छाशक्ती कमी पडती आहे. त्यानंतरचा आहे उज्ज्वल इतिहास परंपरा. जो इतिहास विसरतो तो भविष्य घडवू शकत नाही, आणि जो इतिहासाची जाण ठेवतो, त्यातून शिकतो, तो तोच इतिहास परत पुढे कंटिन्यू करत असतो. आपला इतिहास हा वैभवशाली आहे. आपला इतिहास हा सम्राट अशोक आणि छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या लोककल्याणकारी, छत्रपती शाहू महाराजांसारख्या लोककल्याणकारी राजांचा आहे. तो आपण त्या इतिहासाचा बोध आपण घेतला पाहिजे. आपला इतिहास महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, लोकमान्य टिळकांचा, सावरकरांचा आहे, त्यांचा आपण बोध घेतला पाहिजे, त्यातून आपण शिकलो पाहिजेत. त्यानंतरचा आहे आंतरराष्ट्रीय व्यापार मार्ग, ट्रेड रूट वरील मुंबईचे स्थान, हे पण सगळ्यात महत्वाचं आहे व्यापाराच्या दृष्टीनं. छत्रपती शिवरायांनी आरमार उभं केलं होतं ती या व्यापाराच्या दृष्टीनं आणि तिकडनं जे आपल्यावर आपल्याला लूट करायला यायचे त्या दोनच्या दृष्टीनं महत्वाचं होतं. तर या मुंबईचा जास्तीत जास्त देशाला तर फायदा होतोयच, पण महाराष्ट्र राज्याला तिच्या इकॉनॉमीच्या दृष्टीनं, अर्थकारणाच्या दृष्टीनं किती फायदा करून घेता येईल हे महत्वाचं आहे. त्यानंतरचं आहे सर्वात जास्त शहरीकरण हे महाराष्ट्रामध्ये आहे, त्याचा जास्तीत जास्त फायदा आपल्याला करून घेता येईल, त्यांचं नियोजन कसं करता येईल, त्याच्यामध्ये त्यांना इन्फ्रास्ट्रक्चर कसं उपलब्ध करून देता येईल, त्यांनी ते जे टॅक्स देतात त्या टॅक्सच्या माध्यमातून त्यांना सेवा कशा देता येईल, याच्यावर भर देणं गरजेचं आहे. तुम्ही ती पीडीएफ तुम्ही वाचा, मी तुम्हाला फक्त हे त्या ठिकाणी इनलिस्ट करतो आहे. त्यानंतर सातशे वीस किलोमीटरची किनारपट्टी आहे, किती मोठं पर्यटन होऊ शकतं, त्या पर्यटनातनं किती मोठा रोजगार निर्माण होऊ शकतो आणि किती मोठा रेव्हेन्यू जनरेट होऊ शकतो. परंतु राजकीय इच्छाशक्ती नसलेले नेते हे त्या ठिकाणी डाळ खिचडीतून अन्न वस्त्र निवारा यातून बाहेर यायला तयार नाहीत. त्यानंतरचं आहे कृषी उत्पन्न कमी होत चाललेलं आहे. उत्पादन वाढलंय आमचा, पण उत्पन्न कमी होत आहे. उत्पन्न म्हणजे काय? पैसा. उत्पादन विकल्यानंतर जो पैसा मिळतो त्याला उत्पन्न म्हणतात. त्यानंतरच आहे खूप मोठ्या प्रमाणावर इतर राज्यातून स्थलांतर. म्हणजेच काय, इथला मराठी माणूस हा खूप प्रतिष्ठा, म्हणजे आपण म्हणतो ना की सूम जळतो पण पीळ जळत नाही, तशा पद्धतीनं आमच्या अंगातली राजेशाही जायला तयार नाही. आम्ही हवं ते काम करायला आणि त्यातून पैसा कमवायला तयार नाही. त्यामुळं आमची प्रतिष्ठा आमच्या विकासाच्या आड येते. त्यामुळं युपी बिहारचे हे लोक या ठिकाणी येऊन आपले उद्योगधंदे त्यांनी हातात घेतलेले आहेत. आणि हे आव्हान आहे राज्यासमोरचं, हे आपण थांबवलं पाहिजे. याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे की कायद्यानं सगळ्यांना कुठेही जाण्याचा, फिरण्याचा, वावरण्याचा अधिकार आहे, परंतु इथं जर माझं आहे तर ते मला मिळालं पाहिजे. ती जे कॉम्पिटिटर उभा राहिलाय तर मी त्याच्यापेक्षा स्वच्छ आणि क्लीन राहून त्याच्या हाताचा धंदा हिसकू शकतो. त्यानंतरचं आहे शिक्षणाचं प्रमाण चांगलं पण नोकरी योग्य शिक्षण नाही. कालच्या ध्रुव राठीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा त्याच गोष्टी आपल्याला दिसत होत्या. आणि दहा वर्षापूर्वी काल ध्रुव राठींनी जे सांगितलंय हे दहा वर्षापूर्वी विस्तृतमध्ये ऐंशी पेजेसमध्ये राज ठाकरे या महाराष्ट्रातल्या माणसानं सांगितलेलं आहे. आणि ते म्हणतात की आपण रोजगार निर्माण करू शकतो, नोकऱ्या देऊ शकतो, आपल्याला केंद्राकडे हातपाय पसरण्याची गरज नाही. त्यानंतरच आहे जाती आणि राजकारण यांनी समाज फाटलेला, याचं चित्र म्हणजे मागच्या वर्षभरातलं छगन भुजबळ घ्या, मनोज जरांगे घ्या, हाके घ्या, हे सगळे लोक घ्या, या सगळ्या लोकांनी जातीचा सगळा सलोखा बिघडून टाकलेला आहे. आणि वास्तविक पाहता हे लोक ज्या पद्धतीने आंदोलन करतायत त्या पद्धतीने आरक्षण मिळूच शकत नाही. आरक्षण कसं मिळतं हे लक्षात घेणं गरजेचं आहे. माझ्यासारख्या सामान्य युवकाला कधी कधी असं वाटतं की आंदोलन करणारे लोक काय अं, राजकारणी जे लोक आहेत त्यांच्या सांगण्यानुसार चालतात की काय, जाऊ द्या, हा वेगळा विषय झाला. त्यानंतरचा आहे गुन्हेगारी वाढलेली आहे. राज ठाकरे त्यांच्या भाषणातून म्हणतात की फक्त अठ्ठेचाळीस तास या पोलिसांना मोकळीक द्या, हे तुम्हाला महाराष्ट्र सुतासारखा सरळ आणि साफ करून दाखवतील. आणि त्यांचं खरं आहे, परंतु दुर्दैवानं पोलिसांपासून ते सगळ्या क्षेत्रामध्ये करप्शन मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे.
त्यानंतरच आहे ऊर्जा संकट. आज आपण ऊर्जा कुठल्या तरी संपणाऱ्या साठ्यांपासून, संपणाऱ्या साधन, नैसर्गिक साधन संपत्ती त्याच्यापासून निर्माण करतोय. ती साधन संपत्ती संपली तर आपली ऊर्जाचे सोर्स काय असणार आहेत? तर ते सोर्स आपल्याला पुढच्या पिढीसाठी तयार करून ठेवायचे आहेत. त्याच्याकरता त्यांनी त्यांच्या प्रास्ताविकमध्ये सांगितलंय की मला एका दशकामध्ये शेकडो वर्षाचा त्या ठिकाणी भविष्याचा वेध घेणारा जाहीरनामा आणि तसा एक महाराष्ट्र घडवायचा आहे. हा राज ठाकरेंनीच नाही, राज ठाकरे तर या संदर्भात बोलतायतच, परंतु सगळ्या नेत्यांनी याच्यावर अंमल करणं गरजेचं आहे. त्यानंतरचा आहे दुष्काळ. म्हणजे त्यांनी असा उल्लेख केलेला आहे की काही वर्षांनी काही गावं हे स्थलांतरित करावं लागतील आणि राजस्थानमध्ये जसा रेगिस्तान किंवा वाळूचा प्रदेश आहे तशा पद्धतीचा महाराष्ट्रामध्ये सुद्धा प्रदेश निर्माण होईल. मग आम्ही काय करणार? मग तो निर्माण होऊ नये म्हणून रेन वॉटर हार्वेस्टिंग असेल, तो निर्माण होऊ नये म्हणून वॉटर कन्झर्वेशन असेल, तो निर्माण होऊ नये म्हणून दुष्काळ निवारण्यासाठी काय काय उपाययोजना करता येतील, काय काय योजना राबवता येतील, त्या सगळ्या करून त्याची अंमलबजावणी प्रभावीपणे करून लोकांचं जनजागरण करून आर्थिक नियोजन करून त्या सगळ्या गोष्टी करून ते करणं गरजेचं आहे. अन्यथा महाराष्ट्रातली काही जमीन ही आपल्या कुठल्याच कामाची राहणार नाही. गेल्या वीस वर्षात साठ हजार पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. देशातील सर्वाधिक धरणं आणि पाणी साठवण्याची क्षमता असलेलं महाराष्ट्र राज्य सिंचनाच्या बाबतीमध्ये मात्र पिछाडलेलं झालेलं आहे देशामध्ये. त्यानंतर महाराष्ट्रात बत्तीस टक्के जनता बाहेरून पाणी आणते, म्हणजेच त्यांना नळ नाहीयेत. त्यानंतर महाराष्ट्रात शेहेचाळीस पॉईंट नऊ टक्के घरांना शौचालय नाहीये, म्हणजेच काय पन्नास टक्के लोक बाहेर शौचास जातात. त्यानंतर राज्यातील अठ्ठेचाळीस टक्के महिला अशक्त आहेत. त्यानंतरच आहे पस्तीस टक्के मुलं अशक्त, तर दरवर्षी ऐंशी हजार बालकांचा मृत्यू होतो. याच्याही पेक्षा आरोग्यावर होणारा खर्च न सोसता आल्यानं चार लाख लोक दरवर्षी कर्जबाजारी होतात. एकीकडे लोकशाही म्हणायचं, एकीकडे फंडामेंटल राईट्स मूलभूत अधिकाराच्या गोष्टी करायच्या आणि दुसरीकडे सामान्य माणसाला उपचारा वाचून आत्महत्या करायची वेळ आणायची. हे धोरण जर बदलवायचं असेल तर राजकीय लोकांच्या नेत्यांच्या डोक्यामधला जे काय भुसा भरलेला आहे तो बाहेर काढणं गरजेचं आहे किंवा त्यांना बदलणं गरजेचं आहे. त्यानंतरच आहे लोकांच्या साध्या मूलभूत गरजा जर पूर्ण होऊ शकत नसतील तर आम्ही पुढचे विकासाचे स्वप्न बघायचे कसे? म्हणजे गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून अन्न, वस्त्र आणि निवारा या तीन गोष्टी आमचे राजकारणी आम्हाला देऊ शकले नाहीत. मात्र स्वतःचे घर इतके काय गडगंज संपत्तीनं भरून टाकलेले आहेत की पुढच्या सत्तर पिढ्या ती की त्यांच्या बसून खातील, परंतु सामान्य माणसानं, हातावर पोट असणाऱ्यानं, शेतकऱ्यानं जगायचं कसं. त्यानंतर रेशनच्या दुकानावरच्या रांगा बंद होऊन रेशन हे त्या घरातल्या महिलेच्या खात्यावर थेट जमा, त्याचे रेशनचे पैसे जमा होतील अशा पद्धतीची तरतूद यांच्या जाहीरनाम्यामध्ये आहे. त्यानंतर पाणी संवर्धन, दुष्काळ निवारण, त्याचे धोके म्हणजेच काय माहिती का, एखादी गोष्ट सांगायची, त्याचं महत्व सांगायचं, त्याचे पुढचे धोके आणि त्याचे पुढचे फायदे ह्याही गोष्टी सांगायच्या. हे सगळ्यात महत्वाचं मला या जाहीरनाम्यातलं काय जर आवडलं असेल तर, काल जे ध्रुव राठीनं काल परवाला एक व्हिडिओ केला, तो व्हिडिओ केल्यानंतर आदित्य ठाकरेंनी सांगितलं की चॅलेंज स्वीकारलं, त्यानंतर रोहित पवारांनी सांगितलं की चॅलेंज स्वीकारलं, परंतु गेल्या दहा वर्षापूर्वी आपल्याच मराठी माणसानं राज ठाकरे यांनी ही ब्ल्यूप्रिंट तयार केली, तेव्हा तुम्हाला का बोलावं असं वाटलं नाही, हाही एक प्रश्न उभा राहतो. जे आदित्य ठाकरे म्हणतात चॅलेंज स्वीकारलं, त्यांच्या आजोबाची पंच्याण्णव शहाण्णव ला सत्ता होती या राज्यामध्ये. जे रोहित पवार म्हणतात की चॅलेंज स्वीकारलं, त्यांच्या आजोबाची तर सातत्यानं सत्तर वर्ष सत्ता आलेली आहे, मग यांच्या आजोबांनी नेमकं काय केलं? म्हणजे तुम्ही फक्त एवढंच करताय का, आजोबा, वडील आणि आम्ही फक्त आणि फक्त आम्हीच फक्त सत्तेचे भागीदार, सामान्य लोकांनी सत्ता हाती घ्यायची नाही, त्यांच्या हाती सत्ता द्यायची नाही आणि तुम्ही सुद्धा काहीच करायचं नाही, तुम्ही फक्त निवडणुका आली की सक्रिय व्हायचं. आणि अशा पद्धतीचं अनेक लोक जो प्रश्न उपस्थित करतायत की हा ध्रुव राठी मागे का दिसला नाही, नेमका आताच का आला, आणि तो आल्यानंतर आदित्य ठाकरे, रोहित पवार यांनी आताच का त्या ठिकाणी त्याच्या हे भाष्य केलं त्याच्यावर, म्हणजे हे पूर्ण प्री प्लॅनिंग होतं का, असाही त्यातून वास येतो आहे. कारण की राज ठाकरे ठीक आहे, त्या माणसाच्या भूमिकांचा तुम्हाला राग येत असेल, मला येत असेल, परंतु त्यानं ज्या काय गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्यांना त्यानं जे काय महाराष्ट्राच्या किनारपट्टीपासनं तर विदर्भाच्या दुष्काळापर्यंत गोष्टी केलेल्या आहेत, त्या महाराष्ट्राच्या सामान्य माणसाच्या हिताच्या आहेत आणि त्या तुम्हाला मान्य कराव्याच लागतील, मग भले ते कोणत्याही पक्षाचे असो. कारण की ज्या ज्या गोष्टी आहेत, रेन वॉटर हार्वेस्टिंग असेल, वॉटर कन्झर्वेशन असेल, इतर गोष्टी असतील, आरोग्याच्या गोष्टी असतील, फ्री एज्युकेशनच्या गोष्टी असतील, या सगळ्या जशाच्या तशा या राज ठाकरेंच्या ब्ल्यूप्रिंटमध्ये दोन हजार चौदाच्या त्या ठिकाणी दिसत आहेत आणि त्याच गोष्टी ॲज it is ध्रुव राठीच्या भाषणामध्ये त्या ठिकाणी दिसत आहेत. मला ध्रुव राठीचाही आदर आहे, राज ठाकरेंचाही आदर आहे, परंतु ज्यांनी सत्तर वर्षापासून या सिंचनाचा वाट लावली, या सगळ्या गोष्टीची वाट लावली, त्यांनाच आता उद्या म्हणावं की आम्ही चॅलेंज स्वीकारतो आणि स्वतःची राजकीय पोळी भाजून घ्यावी, हे मात्र मला काही पटणारं त्या ठिकाणी नाहीये. त्यानंतरच सगळ्यात महत्वाचं आहे की आपल्याकडे धरणं होतात, प्रकल्प होतात, तो प्रकल्प झाल्यानंतर त्या फार फार तर एक त्या ठिकाणी मोबदला दिला जातो थोडाफार पैशाचा आणि एक सर्टिफिकेट दिलं जातं, बरोबर, तर प्रकल्पग्रस्त सर्टिफिकेट. तर याच्यामध्ये काय उल्लेख आहे की प्रकल्प प्रकल्पग्रस्तांना शहरामध्ये मोफत घर आणि त्याच्या कुटुंबातला एक व्यक्ती सरकारी नोकरीमध्ये, कारण की प्रकल्पामध्ये त्याची जमीन गेल्यामुळं तो देशोधडीला लागलेला असतो आणि त्याची जबाबदारी ही शासनानं घेतली पाहिजे, याचंही मी त्या ठिकाणी समर्थन करतो. त्यानंतरच काय सांगितलेलं आहे की मराठी शाळेमध्ये उत्तम प्रकारची इंग्रजी शिकवल्या गेली पाहिजेत, मराठी शाळांचं नूतनीकरण झालं पाहिजे, त्या अद्ययावत झाल्या पाहिजेत आणि तिथं स्किल डेव्हलप झालं पाहिजे विद्यार्थ्यांमधलं, व्यावसायिक शिक्षण त्या ठिकाणी मिळालं पाहिजे. हा सगळा free free education, right to education, शिक्षण हा आमचा मूलभूत अधिकार आहे आणि ते युजी ते पीजी म्हणजे केजी ते पीजी हे फ्री आणि फ्रीच मिळाला पाहिजे. सामान्य तुमच्या माझ्यासारख्या शेतकरी कुटुंबातल्या माणसाला एमबीबीएस जर करायचं म्हटलं तरी सरकारी कॉलेज नंबर लागला तरी सुद्धा ते त्याच्या हॉस्टेलच्या फीज आणि त्याच्या कॉलेजच्या फीजवरनं न परवडणार आहे. प्रायव्हेटची तर गोष्टच सोडा. सर्वात कुठली मला भावली असेल तर फाईव्ह कार्ड सिस्टीम, म्हणजेच काय की एखादी महिला गरोदर आहे तर तिला काळजी कार्ड, ती त्यानंतर प्रसूत झाल्यानंतर तिला मुलगा मुलगी झाली, त्यानंतर त्याच काळजी कार्डाचं त्या ठिकाणी आरोग्य कार्ड होईल. आरोग्य कार्डानंतर तो मुलगा पाच सहा वर्षात झाला, शिक्षण घेऊ लागला तर त्याला शिक्षण कार्ड, आणि त्याच नंतर तो पुढं उच्च शिक्षित आणि रोजगारासाठी जायला लागला तर त्याला उच्च शिक्षण रोजगार कार्ड, आणि पाचवं म्हणजे त्याच्यासाठीच ज्येष्ठ नागरिक कार्ड. म्हणजेच एखादा मुलगा त्या ठिकाणी गर्भ त्याचा राहिल्यापासनं तर तो मरेपर्यंत शासन त्याची काळजी घेईल आणि ती प्रामाणिक इमाने इतबारे घेईल. अशा पद्धतीची फाईव्ह कार्ड सिस्टीम यांच्या manifesto मध्ये आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळते. त्यानंतर गावाचे गाव हे वायफाय न कनेक्ट करा. त्यानंतर आपली जी पिढी आहे ती वाहवत चाललेली आहे, तर तिला रोजगाराच्या संधी कौशल्य विकासाच्या माध्यमातून, पर्यटनाच्या माध्यमातून, सातशे वीस किलोमीटरच्या किनारपट्टीच्या माध्यमातून आणि जे काय पंधरा टक्के जंगल आहे त्याच्या माध्यमातून ती निर्माण करता येऊ शकते. लोणार सारखं पर्यटन जागतिक दर्जाचं ते डेव्हलप होऊ शकतं आणि इथलच्या सगळ्या भागाचा कायापालट होऊ शकतो. त्यानंतर अजून एक महत्वाची बाब म्हणजे राज ठाकरे सांगतात की अरे महापुरुषांचे पुतळे नका बांधू, त्याच्यावर फक्त घाण आणि विष्ठाच पडते, परंतु त्या माणसांनी केलेलं आयुष्यभर जे काम आहे ते काम त्यांचे स्मारक म्हणून उभे करा. म्हणजेच काय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय वाचनालय बांधून टाका, तिथं लोक वाचतील, शिकतील आणि त्यांची प्रेरणा घेतील. शिवाजी महाराज आहेत, त्यांचे पुतळे नका बांधू, त्यांनी जे काय गडकोट जपलेत ते गडकोट पुढच्या पिढीला कसा होता आमचा राजा, कसा होता त्याचा इतिहास, कसे होते गडकिल्ले, हे याची देही याची देवा अनुभवायचे असतील तर त्या ठिकाणी ते किल्ले संवर्धन करा, त्या ठिकाणचा रोजगार डेव्हलप करा, दुष्काळावर मात करा. या सगळ्या गोष्टी त्यांच्या manifesto मध्ये त्यांनी कव्हर केलेल्या आहेत. मी माझ्या टेलिग्रामचा तुम्हाला स्क्रीनवर दाखवतोय, फेसबुक दाखवतोय, त्या ठिकाणी तुम्ही भेट द्या. मी ही पीडीएफ त्या ठिकाणी तुम्हाला शेअर करतो आहे, त्या ठिकाणून तुम्ही ते डाउनलोड करून घ्या आणि प्लीज एकदा संपूर्ण वाचा. आणि मी हा जो व्हिडिओ करतो या माध्यमातून एक चळवळ होईल आणि या सगळ्या गोष्टीवर या राज्यकर्त्यांचं लक्ष जाईल, नाहीतर मग ते खूप अवघड होऊन बसेल. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.